व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ पाहण्यापेक्षा तुम्ही ऐकल्यास तुम्हाला अधिक समजेल. वातावरण पूर्णपणे शांत असलेल्या ठिकाणी हा व्हिडिओ पहा. प्रिय स्वामी भक्तांना माझा नमस्कार. काळी मिरी याचा उपयोग केवळ अन्नाची चव वाढविण्यासाठी केला जात नाही, तर तंत्रमंत्र आणि ज्योतिषशास्त्रातील उपायांमध्ये देखील केला जातो. तुम्ही कोणत्याही शनिवारी हा उपाय करून तुमच्या शत्रूंना कायमचे तुमच्यापासून दूर करा. तो तुमच्या नुकसानाबद्दल कधीही विचार करणार नाही. याचा अर्थ तुम्हाला तो हानी पोहोचवण्याचा विचार देखील करणार नाही. शनिवार पहा, हा भैरव बाबांचा दिवस आहे. या दिवशी संकटमोचन हनुमानजींचीही उपासना केली जाते, म्हणून शनिवार हनुमानजीलाही समर्पित आहे. म्हणून असे उपाययोजना करण्यासाठी हा एक चांगला दिवस आहे. तर आता बोलूया उपाय कसा करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला येथे लहान कागद घ्यावा लागेल. तुम्ही घेतलेल्या 3 इंच रुंद आणि 3 इंच लांबीच्या कागदावर कोणतीही लाईन असू नये. तुम्हाला असे कागद घ्यावे लागेल जो एक कोरा कागद असेल. आता यासह तुम्हाला 4 काळी मिरी घ्यायची आहेत, जे तुटलेले नसावे. तुम्हाला एक काळा पेन घ्यायचा आहे. आता या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला दक्षिणेकडील दिशेने बसावं लागेल. हा उपाय कोणत्या दिवशी करावा लागेल तर शनिवारी सूर्यास्त होण्यापूर्वी. कोणत्या ठिकाणी तर अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या घरात हा उपाय करायचा आहे जिथे कोणीही येत नाही, कोणीही जात नाही किंवा कोणाचाही आवाज नसेल. तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही दक्षिणेकडील दिशेने बसावे आणि तो कागद प्रथम तो जमिनीवर ठेवा. नंतर तुमच्या शत्रूचे नाव आठवायचं आहे. तुम्हाला तुमच्या शत्रूबद्दल माहीत आहे की ही ही व्यक्ती माझा शत्रू आहे, तो नेहमी माझ्याबद्दल वाईट विचार करतो. अशा व्यक्तीचे नाव, तुमच्या शत्रूचे नाव त्या कागदावर लिहायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या शत्रूचे नाव माहीत नसेल तर, कारण बऱ्याच वेळा गुप्त शत्रू असतात जे पाठीमागून तुमच्यावर वार करतात, तुमचे नुकसान करत असतात. मग तुम्हाला त्या कागदावर काळ्या पेनने शत्रू, फक्त शत्रू लिहायचा आहे. आता त्याच कागदावर 4 काळी मिरी ज्यावर तुम्ही शत्रू लिहिलं आहे त्यावर एक एक करून ठेवायचं आहे. पहा, येथे आपल्याला एक मंत्र देखील बोलावं लागेल. हा एक अगदी सोपा मंत्र आहे, ओम भैरवाय नमः. हा मंत्र पुन्हा सांगत आहे, ओम भैरवाय नमः. तुम्हाला बोलायचं आहे जेव्हा तुम्ही काळी मिरी ठेवता तेव्हा तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे, ओम भैरवाय नमः. किती वेळा बोलायचं आहे? 4 काळी मिरी ठेवताना 4 वेळा, प्रत्येकी वेळा म्हणजे प्रत्येक एक काळी मिरी ठेवताना एक एक वेळा असं 4 वेळा बोलायचं आहे. पुढे त्या कागदाची एक लहान पुडी तयार करा. आता येथे तुम्हाला भैरव बाबाला प्रार्थना करायची आहे की हे भैरव बाबा, माझ्या समोरचा शत्रू आहे, समोरचा एक व्यक्ती माझा शत्रू आहे किंवा माझा गुप्त शत्रू आहे, त्यांच्यापासून माझी कायमची सुटका करण्यासाठी हा उपाय मी मनापासून करत आहे. त्यांच्यापासून नेहमीच माझे रक्षण करा. तुमच्या स्वतःच्या मते मनापासून जसं जमेल तशी त्यांना येथे प्रार्थना करा. पण भक्त हो, तुम्ही भैरव बाबा यांना असे म्हणायचं नाही आहे की माझे हे जे शत्रू आहेत त्यांना मारा किंवा त्यांच्याबरोबर खूप वाईट होऊ दे, असं नाही बोलायचं. कारण पहा की तुम्ही नेहमीच तुमच्या शत्रूंना टाळले पाहिजे, त्यांच्यासोबत काहीतरी चुकीचं करू नये. फक्त अशी प्रार्थना करा की त्यांनी तुम्हाला कधीही त्रास देऊ नये, तुम्हाला इजा करू नये. हा उपाय करून भैरव बाबा स्वतः तुमचे रक्षण करतात. तुमचे जे शत्रू आहेत ते तुमच्या समोर गुडघे टेकतील, म्हणजे तुमच्यावर त्यांचा काहीही परिणाम होणार नाही. पैसे देखील तुमच्या घरी येऊ लागतील. कर्ज असेल तर अशा सारख्या समस्या देखील आयुष्यापासून दूर जाण्यास सुरुवात करतात आणि आपल्या आयुष्यात सर्व काही चांगले घडते, कारण येथे तुम्हाला भैरव बाबा यांचे आशीर्वाद मिळतात. मग तुम्हाला हा उपाय किती शनिवारी करावा लागेल? 3 शनिवारी केला पाहिजे. 3 शनिवारच्या आत तुम्हाला तुमच्या जीवनात बदल दिसेल, चमत्कार दिसून येईल आणि तुम्ही शत्रूंपासून मुक्त व्हाल. प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला बाभूळचे जे झाड आहे ते शोधावं लागेल. जर तुमच्या घराभोवती हे बाभूळचे एक झाड असेल तर ठीक आहे, तिथे जा आणि त्या झाडाच्या मुळाजवळ मातीत एक छोटासा खड्डा तयार करा. त्या पुडीला त्या खड्ड्यात गाडायचं आहे आणि हे झाड जर नसेल, तुमच्या आजूबाजूला हे झाड नसेल तर तुम्ही कोणत्याही झाडाखाली ते गाडा, तुम्ही शत्रूपासून कायमचे मुक्त व्हाल. बस हा महत्त्वाचा उपाय आहे. ते केल्यानंतर मागे वळून न पाहता तुमच्या घरी परत या. आता भक्त हो, व्हिडिओच्या शेवटी शत्रूंच्या मुक्तीसाठी काळ्या मिरीचे विशेष लहान लहान उपाय भक्तांना मी सांगणार आहे, तर तुम्ही तुमच्या शत्रूंपासून मुक्त होऊ शकता. पहिला उपाय, काळी मिरी आणि शत्रू अडथळा प्रतिबंध. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे कोणतेही शत्रू सतत त्रास देत आहेत किंवा तुमच्या जीवनात अडथळे आणत आहेत, तर हा उपाय करा. सर्वप्रथम शुक्रवार किंवा मंगळवारी सूर्योदय होण्यापूर्वी उठा, मग स्वच्छ कपडे घाला, 7 मिरी घ्या आणि पुन्हा तुमच्या शत्रूचं नाव घेत ओम भैरवाय नमः या मंत्राचा 7 वेळा जप करा. नंतर तुमच्या घराबाहेर एका 3 रस्त्यावर ते 7 जे तुम्ही काळी मिरी घेतली आहे ते फेकून द्या. हे उपाय केल्यावर मागे वळून न पाहता परत घरी या. सलग 7 दिवस हा उपाय करा. हे तुमच्या शत्रूची नकारात्मकता दूर करेल, ते तुमच्या जीवनापासून दूर जाईल. दुसरा उपाय म्हणजे काळी मिरी आणि लिंबाचा उपाय. लिंबू हा उपाय शत्रूची वाईट नजर आणि जादू काढून टाकण्यास मदत करते. शनिवारी रात्री प्रथम 7 काळी मिरी घ्या आणि एक लिंबू घ्या. नंतर लिंबाच्या वर काळी मिरी आतमध्ये टाकायची आहेत, दाबायचे आहेत. शत्रूचं नाव घ्यायचं आहे. ओम क्लीम शत्रू निवारणाय नमः हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. नंतर लिंबूला 4 भागांमध्ये कापून रस्त्यावर 4 दिशेने फेकून द्या. या उपायांसह शत्रूची नकारात्मकता आणि त्याचे षडयंत्र संपेल. तिसरा सोपा उपाय म्हणजे हनुमानजींची उपासना. हनुमानजी यांच्या उपासनेने पूजा केल्याने हनुमानजी यांना शत्रूचा नाश करणारा देवता मानला जातो. त्यांची कृपा काळ्या मिरीद्वारे मिळू शकते. मंगळवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांच्या पायावर 11 मिरी अर्पण करा. ओम हम हनुमते रुद्रात्मकाय हू फट हा मंत्र 108 वेळा जप करा. त्यानंतर या काळी मिरीला पाण्यात प्रवाहित करा. हे शत्रूला शांत करेल आणि हनुमानजी तुमचे रक्षण करतील, संरक्षण करतील. चौथा उपाय, सर्वप्रथम एक मातीचा दिवा घ्या आणि त्यात मोहरीचं तेल घाला. मग आपण 5 काळी मिरी देखील त्यात घालू शकता आणि तुम्ही तो दिवा आपल्या घराच्या मुख्य गेटवर ठेवा. तो दिवा तिथे जाळा. यानंतर मंत्र आहे ओम एन ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा सलग जप करा. सलग 11 दिवस हा उपाय करा. शत्रूची नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. पाचवा हा एक सोपा उपाय आहे. शत्रू काढून टाकण्यास आणि मानसिक शांतता मिळविण्यात मदत करतो. रविवारी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. नंतर एका एका ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास घ्या, त्यामध्ये पाणी पूर्ण भरून घ्या. 7 काळी मिरी त्यात टाकायचे आहेत. मग तुमच्या शत्रूचे नाव घ्या आणि ओम श्री कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हे पाणी शिंपडायचं आहे. 3 रविवारी हा उपाय करा. शत्रू स्वतः तुमच्या आयुष्यापासून दूर जाईल. हे सर्व उपाययोजना करताना काही खबरदारी घेणे देखील आवश्यक आहे. मन शांत ठेवा, लक्ष केंद्रित करा. कोणताही उपाय घेताना शुद्धतेची काळजी घ्या. उपाय दरम्यान नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. निर्धारित दिवस आणि वेळेवर उपाय करा. तुम्ही उपाययोजना करण्यास सक्षम नसल्यास नंतर एखाद्या जाणकार व्यक्तीची मदत घ्या. भक्तांनो, काळ्या मिरीचा वापर शत्रूच्या प्रतिबंधासाठी अत्यंत प्रभावी आहे. हे केवळ आपल्या जीवनातून शत्रूच काढून टाकत नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक शांतता देखील प्रदान करते. गुप्त उपाय सोपे आणि प्रभावी आहेत. या उपायांसह श्रद्धा आणि नियम पाळून जर आपण शत्रूंचा अडथळा आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आत्मविश्वास आणि सकारात्मकतेसह या उपाययोजना स्वीकारल्या तर आपल्याला निश्चितच फायदा होईल.
मी चांगले स्पष्टीकरण देण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. तुम्ही काही प्रश्न विचारू इच्छित असाल तर तुम्ही कमेंट विभागात विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.